विषयी तुम्ही काय सांगाल?
एकनाथ महाराज हे एक खूप मोठे संत या ठिकाणी महाराष्ट्रात बीड जिल्ह्यात केज तालुक्यात आणि सासुरा या गावामध्ये त्या ठिकाणी होऊन गेले. एकनाथ महाराजांची जर चारित्र्य पाहिलं तर ते पूर्ण ब्रह्मनिष्ठ आहेत आणि पूर्ण ब्रह्मनिष्ठ असून त्यांची त्या ठिकाणी खूप मोठी भगवंतावरती आणि साधू संतांवरती, जसं की तुकोबाराय, ज्ञानोबाराय, नामदेवराय यांच्यावरती खूप मोठी त्या ठिकाणी श्रद्धा या होती आणि त्या श्रद्धेचं फलित या ठिकाणी या सासुरा गावाला ते पुण्याई ते देऊन गेलेले आहेत आणि त्या पुण्याईचे पायी कामी आहेत.
अ, रतन महाराज अ, मठाधिपती होते, त्यांच्या कार्यकाळामध्ये तुम्हाला अ, असं काय तुम्ही महत्वाची जबाबदारी काय पार पाडली?
मी एक एकनाथ महाराजांचा चोपदार, मठ संस्थांचा चोपदार ही जबाबदारी रतनबाबांच्या कालखंडामध्ये पार पाडली.
आतापर्यंत काही धार्मिक कार्य अ, या मठा मठाअंतर्गत झालेले आहेत, काय सांगाल तुम्ही?
मठाचे खूप मोठे सोहळे पण झालेले आहेत आणि या ठिकाणी वार्षिक दिंडी असते. पंढरपूरला शनिवारी निमित्त सप्ताह असतो. कार्तिकेला ज्ञानेश्वर ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्यानिमित्त आळंदीलाही त्या ठिकाणी कार्तिक वारीच्या याच्यामध्ये सोहळा असतो.
अ, भगवान बाबा या मठा मठात येत होते असं बोललं जात आहे, कितपत खरं आहे आणि अ, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हा भगवान बाबा हे या ठिकाणी म्हणजे खा या साईडला पूर्वेच्या साईडला ज्यावेळेस यायचे ना त्यावेळेस एकनाथ बाबांना भेटून जायचे आणि भगवान बाबांना एकनाथ बाबांचं दर्शन घेतल्याशिवाय, बाबांकडून ते प्रसाद घेतल्याशिवाय भगवान बाबा इथून पुढं प्रयाण करीत नव्हते.
आता भगवान गडाचा इतका विकास झालाय, मग आता अ, या गडाचा का म्हणजे अ, या मठाचा का विकास झाला नाही, काय सांगता येईल?
या ठिकाणी माझ्या बुद्धीला पटतंय असं या ठिकाणचा मठाधिपती हा चुकीचा आहे.
अ, आपण चुकीचं आहे असं म्हणताय, म्हणजे नेमकं काय घडलंय असं?
घडण्याचं म्हणजे गावामध्ये कुठल्याही प्रकारची वारकरी शिक्षण संस्था नाहीये. कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी गायन वादक, गायक वादक, कीर्तनकार हे भज भजनी मंडळ शिकवण्याचं एकही साधन नाही आणि जर ते होम पण दिलेलं नाही. कारण आज माझे वडीलधारी मंडळी आहेत जे जी की भ भजन कीर्तन करतात, ते आज महाराष्ट्रामध्ये खूप मोठे नामांकित गायक झाले असते. परंतु आपल्या पुढं कोणतरी जात आहे किंवा आपल्या कोणत्या तरी एखाद्या शिष्याच्या पुढं कोणतरी जाईल या कारणास्तव सासुऱ्यातला एकही भजनी होऊ दिला नाही आणि मला वाटतं इथून पुढं होणारही नाही आहेत तोपर्यंत.
रतन महाराज यांचं आता जवळपास शंभरी त्यांनी ओलांडली आहे. अ,
हे चुकीचं आहे. शंभरीचं तर वय वाटत नाही, कारण शहानिशा करायला गेल्यावरती वय कमी आहे. बोलायला वय आता मी म्हणतो माझं ऐंशी वर्ष वय थोडीच असणार आहे.
अ, त्यांनी याच्या आधी किती उत्तराधिकारी नेमले आहेत?
मी माझ्या चोपदारकीच्या काळामध्ये मठाधिपती धरून हा चौथा उत्तराधिकारी आहे, केशव महाराज गीते.
तर हे चौथे उत्तराधिकारी आहेत. तर यांना म्हणजे अ, इथं काही गावकऱ्याकडून त्रास होतोय का कुणाकडून त्रास होतोय?
नाही नाही, गावकऱ्यांकडून काहीच त्रास नाही, काडी मात्र त्रास नाही. जर त्रास होतच असेल तर तो पण अं, असा होणार नाही की तुम्ही इथे राहू नका, इथे थांबू नका. त्रास हा आहे की रतनबाबांचा त्रास आहे आणि रतनबाबांनी जी नेमलेले शिष्यमंडळ आहे त्यांचं, ते दोन तीन जण आहेत, ज्ञानेश्वर भोसले, राजन भोसले आणि अं, सुशन भोसले. त्यात सुशन भोसले सचिव आहेत. यांच्या म्हणण्यानुसार जर रतनबाबाला ते म्हटले बाबा तुम्ही इथून उठायचंच नाही, तर ते बाबा उठू शकत नाहीत. त्यांच्या म्हणण्यावरून केशव महाराजांना खूप त्रास आहे.
या ट्रस्टच्या अंतर्गत म्हणजे अ, काही अन्नदानाचे काही असे अ, राबवले जातात का काही?
आ, अन्नदान वगैरे काय नाहीये, कारण अन्नदान अन्नछत्रच नाही, अन्नछत्रालयच नाही. काय त्याची मंजुरी असूनही ते नाही. त्याच्या अगोदर ते एक वेळेस अ, उषाताई दराडे आमदार असताना ते मंजूर झालं आणि ते आता नाहीच, कारण ते वापस पाठवलेले आहे.
गावकऱ्यांच्या वतीने काही अन्नदान केलं जात आहे का?
गावकऱ्यांच्या वतीने पंधरवाडी एकादशीला झालं, सप्ताहामध्ये पंक्ती असतातच गावकऱ्यांच्या, दिंडीमध्ये चालताना गावकऱ्यांच्या पंक्ती असतात, आळंदीलाही गावकऱ्यांच्या पंक्ती असतात. गावकऱ्यांच्या म्हणण्यापेक्षा पंचक्रोशीतल्या लोकांच्या पंक्ती असतात.
त्या पंक्तीला देखील विरोध होतोय असं सांगितलं जातं.
हा, त्या त्यामध्ये बी जे त्यांच्या साईडनं बोलल त्या लोकांच्या पंक्ती आहेत, जे त्यांच्या साईडनं नाही बोलणार, त्यांची चूक जिथं असेल, त्यांचं जरी अं, चूक असेल आणि ते जर म्हणले बाबा तुमची चूक नाही, तर त्यांच्याच पंक्ती चालतात. जे चूक म्हणेन त्याची पंगत चालत नाही.
आता तुम्ही इतक्या वर्ष म्हणजे आता सोळा वर्ष झालं तुम्ही चोपदारी करताय.
हम्म.
तुम्ही अ, याच्यात काही म्हणजे तुम्हाला कधी मानधन वगैरे काही देण्यात आलं होतं का काही?
मानधन म्हणून नाही, कारण एकनाथ बाबावरती पूर्ण श्रद्धा आहे. एकनाथ बाबा म्हणजे आईवडिलांपेक्षा जास्त मी एकनाथ बाबांना मानतो आणि एकनाथ बाबा जी काही माझ्या बुद्धीला चालना देतील तेच मी या- याच्यामध्ये करतो. जरी कधी दिले असते, देतात असे हजार अकराशे रुपये देतात, मला वाटतं ते कुठेतरी धर्मादायला हजार अकराशेचे हजार अकरा हजार पंधरा हजार या पद्धतीने करतायत आणि हिशेब दाखवतायत. कारण वार्षिक उत्पन्न जेवढे त्याच्यापेक्षा जास्त खर्च त्या ठिकाणी दाखवतात, परंतु उत्पन्न इतका खर्च नाही, कारण उत्पन्न जास्त आहे आणि खर्च नाहीच.
गावकऱ्याचं म्हणणं आहे की ते खर्चच दाखवत नाही. तुम्ही तर म्हणताय खर्च दाखवतात. मग गावकरी काय काय खरं काय?
गावकऱ्यांच्या समोर खर्च नाही दाखवत.
हा.
गावकऱ्यांचं म्हणणं आहे की आमच्या समोर खर्च दाखवा, पण ते कागदी खर्च आहे तो धर्मादायला दाखवतात. तो गावकऱ्यांच्या पुढे खर्च दाखवता येत नाही आणि तुम्ही किती सांगितलं तरी ते दाखवणारही नाही.
आता या मठाची काही अ, जागा, मालमत्ता काही आहे का काही?
आहे, मालमत्ता आहे, जागा आहे, पंढरपूरला जागा आहे, मठ आहे तिथं त्या ठिकाणी खूप सुंदर असा, आळंदीला पण मठ आहे, खूप सुंदर असा आहे.
काय नाव आहे मठाचं?
संत एकनाथ महाराज संत एकनाथ महाराज मठ संस्थान, रतन महाराज भक्त निवास.
आणि या या मठात अ, भ्रष्टाचार झाल्याचे आरोप होत आहेत, त्याच्या तक्रारी दाखल झालेल्या आहेत, त्याच्यावर तुम्हाला काय सांगता येईल?
भ्रष्टाचार तर झालायच, आरोप नाही तो झालायच आणि तो भ्रष्टाचार आहे. तो निष्पापपणे या ठिकाणी धर्मादाय आयुक्त असतील, धर्मादाय कार्यालय असेल, या कार्यालयाने त्यांनी या ठिकाणी येऊन चौकशी करावी. त्याच्या भ्रष्ट भ्रष्टाचाराचं म्हणजे आता तुम्हाला सांगायचं म्हटलं तर खर्चामध्ये गोशाळा दाखवली आणि संस्थांना एकही गाय नाही, गोटा गोटाच नाही, शाळा तर सोडा, गोटाच नाही. या ठिकाणी एवढा मोठा भ्रष्टाचार आहे की प्रत्येक गोष्टीत जेवढा धर्मादायला दाखवल्यात त्या प्रत्येक गोष्टी भ्रष्टाचार त्या ठिकाणी मठ संस्थांच्या मार्फत झालेला आहे.
गोशाळा कुठं दाखवलेली? म्हणजे गावातच दाखव,
गावातच गोशाळा दाखवलेली,
गावामध्ये गोशाळा आहे का?
गोशाळा नाही,
काय सांगता येईल? आता ह्यांनी सांगितलंय अ, गोशाळा गावात नाहीये, खरंच खरंच आहे की नाहीये?
नाही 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 नाही,
अ, कधी तुम्ही याच्या आधी काही म्हणजे गाई वगैरे काही इथं पाहिल्यात का?
काहीच नाही, काही एकही गाय नाही. आणि गावात त्यांना दूध प- पुरवते, प्रत्येक जण तांब्या अर्धा तांब्या दूध त्यांच्या घरी पोहोचत होतं आणि ते दूध जास्त झालेलं पाटल्या भरून त्यांच्या त्या इकडे जात होतं सचिवला.
बरं, इथं ह्या ट्रस्टच्या अंतर्गत काही म्हणजे प्रशिक्षण दिलं जात आहे का?
काहीच नाही.
काही अ, म्हणजे शिकवलं जात आहे का?
आम्ही याच्या अगोदर पंधरा वर्षापूर्वी एक शिक्षक होता, त्याला सुद्धा इथून हाकलून लावलेलं इथून. अजिबात म्हणजे ते काय करायचं नाही.
काही आपल्या अ, वृद्ध कलावंत म्हणून काही आपल्या गावातली काही व्यक्ती आहेत का काही?
नाही नाही, कुणालाच काय येत नाही.
नाहीच कुणी.
याने येऊ दिलं नाही, शिकवलंच नाही यांनी, आणि बरोबर कधी नेलं बी नाही. आणि आम्ही कोण तिकडून आम्ही स्वतः जर गाडी भाड्याने करून गेलो तर आमची बदनामी केली त्यांनी, की पैसे घेते, पैसे मागतात गाव दुसऱ्या गावाला.
याबाबत काही माहिती आहे का काही?
हो, आहे ना, माहिती आहे.
सांगा.
भ्रष्टाचार भरपूर आहे. जे बी काही पगारी वगैरे जमा होतात याची कुठं नोंद केलेली नाही, धर्मादायाला ते कुठं दाखवलेलं नाही. यांच्या कुठं जे अ, नि- स- जमा केलेला जातो, माधवगिरीची जमा केली जाते, याची कुठं यांनी पंगत घातली नाही आणि कुठं विकतात हे काही कोणाला कधी सांगितलं नाही गावाला, आणि ह्याची कुठं नोंद पण नाही.
ट्रस्टबाबत ते बोलतायत त्या अं, बाहेर मालमत्ता आहेत, मात्र या ट्रस्टच्या नावावरती मालमत्ता नाही.
हं.
खरेदी या ट्रस्टमधून झाली, मात्र नावावर या ट्रस्टच्या नाही, याच्यावर काय सांगा?
हो, आहे ना तसं पण. तर खरेदी झाली इथंच अं, नारेवाडीच्या शिवारामध्ये झाली, काही खर्डेवाडीच्या शिवारामध्ये झाली, पण याची ट्रस्टला नोंद नाही. ही त्यांचं जे सचिव आणि त्यांचे जे ब- बंधू इथं त्यांच्याच नावावर तिकडं आहे आणि ते आम्ही स्वतःच खरेदी केली म्हणतात.
नेमकं हे नेमकं हे सचिव कोण आहेत, काय करतात?
हे सचिव अ, जिल्हा परिषदला शिक्षक आहेत, पांढऱ्याच्या वाडीला ते रुजू आहेत आणि तिथं ते ड्युटी करतात तिथं.
त्यांची निवड कशी, म्हणजे सर्वांमध्ये झाली का?
नाही, ही परस्पर झाली.
परस्पर झालेली.
कुणालाही त्या अं, संस्थानामध्ये जे ट्रस्ट आहेत त्यांना सुद्धा माहित नाही.
म्हणजे हा ट्रस्ट कधी झालाय, काय तुम्हाला काय कल्पना आहे त्याची?
ट्रस्ट खूप अ, जुना आहे, याची औरंगाबादला कुठंतरी आहे असं म्हणतात, पण कुणालाही माहित नाही कुणी केली किंवा काय असं कुणालाच माहित नाही.